नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कधीच न फसणारा बेसनचा अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत ही ढोकळा करण्याची आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर ढोकळा तयार करण्यापूर्वी इथे आपल्याला ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहोत त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ही प्लेट आता आपण एका साईडला ठेवून दिलेली आहे. यानंतर इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण आता एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो ते चमचे इथे आपल्याला वापरायचं आहे. 2 चमचे तेल घातल्यानंतर अगदी चिमूटभर हिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर त्याच चमच्याने आपल्याला 1 चमचा निंबू सत्व घालायचा आहे आणि अगदी थोडीशी हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे अगदी थोडेसे पातळ असे बॅटर तयार झालेले आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी इथे तयार झालेली आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेले बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे बॅटर भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला एक इनो यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी लेमन फ्लेवरचा इनो यामध्ये घातलेला आहे. ढोकळा करताना शक्यतो इथे आपल्याला लेमन फ्लेवरचा इनोच वापरायचा आहे. आता या इनोवरती आपल्याला अगदी थोडेसे पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये या पद्धतीने गोलाकार फिरवायचं आहे, जेणेकरून बॅटर जे आहे ते चांगले आणि छान असे फुलून येईल.
तुम्ही जर हे दिलेले प्रमाण वापरून याच पद्धतीने आणि याच अचूक प्रमाणात ढोकळा तयार करून पाहाल तर नक्कीच जाळीदार आणि मऊ लुसलुशीत ढोकळा हा तयार होतो. आता एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही बॅटर इथे छान असे फुललेलं आहे. आता इथे आपल्याला लगेचच हे बॅटर त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे सर्व बॅटर या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण बेसनमध्ये इनो घालायच्या अगोदर गॅसवरती आपल्याला एका कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी छान उकळल्यानंतरच आपल्याला ही प्लेट आपल्याला कढईमध्ये एका स्टँडवरती ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला या पद्धतीने थोडेसे डॅब करून घ्यायचं आहे. इथे पाणी छान असे उकळलेले आहे, पाहू शकता तुम्ही. पाणी जर चांगले उकळलेले नसेल आणि जर तुम्ही प्लेट या स्टँडवरती ठेवाल तर ढोकळा हा मऊ लुसलुशीत जाळीदार होत नाही. आता ही प्लेट ठेवल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी मीडियम टू हाय फ्लेमवर हा ढोकळा आपल्याला चांगला वाफवून घ्यायचा आहे. आता इथे 20 मिनिटांनंतर एका सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून पाहूयात. इथे या सुरीला बॅटर लागत नाही, याचा अर्थ हा ढोकळा इथे तयार झालेला आहे. आता आपण ही प्लेट बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांनंतर हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. ढोकळा गरम असताना इथे आपल्याला लगेचच कट करून घ्यायचा नाही. एक 5 ते 7 मिनिटांनंतर इथे आपण हा ढोकळा कट करून घेणार आहोत. तुम्हाला कट करतानाच कळत असेल की इथे हा ढोकळा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. आता इथे आपण हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा इथे तयार झालेला आहे. आता इथे आपण या ढोकळ्यावरती थोडासा तडका देऊन घेणार आहोत. इथे मी तडका पॅनमध्ये एक 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरून घेतलेली थोडीशी मिरची आपण यामध्ये घातलेली आहे. आता हा गरम गरम तडका आपल्याला ह्या ढोकळ्यावरती घालून घ्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने याच प्रमाणात नक्कीच ढोकळा तयार करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन.